उद्याची महाशिवरात्री आहे आणि मी तुमच्यासाठी मस्त असा इन्स्टंट असा उपवासाचा नाश्ता घेऊन आलेली आहे. बघा किती सुंदर हे उपवासाचे मऊ लुसलुशीत डोसे तयार करून दाखवणार आहे मी तुम्हाला. खूप सुंदर होतात आणि अजिबात तुटत वगैरे नाही आणि एकदम इन्स्टंट होतात, झटपट होतात, काही साबुदाणा वगैरे भिजवायची गरज नाही. आणि इथे मी इथे शिंगाड्याची शिंगाड्याचे जे पीठ असते त्याची खीर तयार करून दाखवणार आहे तुम्हाला मी. आणि मस्त असा पोटभरीचा नाश्ता हा तयार होणार आहे. तर झटपट तुम्ही बनवू शकता महाशिवरात्रीनिमित्त. तर चला करूया सुरुवात. तर इथे मी सर्वप्रथम इथे एक पॅन घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये बारीक साबुदाणा घेतलेला आहे एक वाटी. तुमच्याकडे जर ठोकळ साबुदाणा असेल, मोठा साबुदाणा, तो तो सुद्धा चालेल. तर सुरुवातीला हा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि सोबतच मी एक वाटी त्याच्यामध्ये भगरसुद्धा टाकलेली आहे. एक वाटी साबुदाणा आणि एक वाटी भगर. तर हे एकत्र वेगवेगळं भाजण्यापेक्षा काय करायचं, एकत्रच भाजून घ्यायचं, म्हणजे आपलं काम पटकन होईल. आणि भाजून भाजायचं यासाठी आहे की आपल्याला हे बारीक करायचं आहे आणि याचं जर पावडर पटकन अशी झाली पाहिजे, बारीक झालं पाहिजे, म्हणून हे आपल्याला भाजणं आवश्यक आहे. तर ते भाजून झालेलं आहे. इथे साबुदाणा आणि भगरसुद्धा भाजून झालेली आहे आणि ते पॅनमधून मी बाहेर काढून ठेवलं आहे. आणि इथे दोन चम्मच शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे, ते सुद्धा असंच भाजून घ्यायचं आहे, कोरडंच भाजून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा भाजून झालेलं आहे. तर बघा इथे भगर आणि साबुदाणा जो आहे तो थंड झालेला आहे. साबुदाणा बारीक आहे त्याच्यामुळे असं दिसून नाही पडत. तर आता हे दोन बॅचमध्ये मी चांगलं असं प्लेन वाटून घेणार आहे. चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे, म्हणजे चाळण्याची गरजच नाही आपल्याला. आणि भाजल्यामुळे चांगला असा बारीकसुद्धा होतो, याचं पावडर छान अशी बारीक पावडर होते. थोडंसं रवाळ असला तरी काही फरक पडत नाही, पण शक्यतो बारीक करायचा आहे आपल्याला. तर मी दोन बॅचमध्ये हे पूर्ण साबुदाणा आणि भगर हे भाजून सॉरी दळून घ्यायचे आहे, वाटून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी जास्त शोषून घेतं कारण हे कच्चंच आहे आणि आपण याला भिजवलंसुद्धा नाही, त्याच्यामुळे पाणी जास्त शोषून घेणार आहे हे. तर मला चांगलं एक मग इथे म्हणजे दोन ग्लास पाणी लागलेलं आहे. एक मग घेतला आहे मी पूर्ण, दोन ग्लासचा मग आहे आणि पूर्ण पाणी थोडंसं वाचलेलं आहे, तर ते सुद्धा टाकणार आहे नंतर. तर आता तोपर्यंत हे त्या जे बॅटर आहे ते ठेवून द्यायचं आहे दहा मिनिट तसंच रेस्ट करायला. तोपर्यंत आपण खीर करून घेऊ. खीर अगदी पाच मिनिटामध्ये तयार होते. तर शिंगाड्याचं पीठ एका पातेल्यामध्ये टाकलेलं आहे आणि थोडंसं दूध टाकून त्याला असं घोळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातले जे गुठळ्या वगैरे चांगल्या मोडून घ्यायचे आहे आणि चांगलं प्लेन असं भिजवून घ्यायचं आहे त्याला. आणि थोडंसं पुन्हा इथे मी दूध ॲड केलेलं आहे इथे.
आणि आता गॅस चालू करून इथे होऊ द्यायचं आहे, थोडंसं उकळू द्यायचं आहे. जस जर घट्ट आलं तर पुन्हा याच्यामध्ये आपण दूध टाकूया. तर थोडेसे काजू बदाम बारीक करून घेतलेले आहे आणि फक्त चहामध्ये जी साखर टाकतो आपण चम्मच असतो त्याच्याने फक्त चार चम्मच मी इथे साखर टाकलेली आहे, कारण खीर एकदम थोडीशीच आहे आणि लगेचच बघा घट्ट झालेली आहे. तर ज्यावेळी आपल्याला असं वाटेल की खूप घट्ट आहे तर थोडंसं तुम्ही दूध ॲड करू शकता पुन्हा. तर मी थोडंसं दूध ॲड केलेलं आहे. तर मला संपूर्ण दूध आहे ते दीडशे ग्रॅम म्हणजे दोनशे ग्रॅम दूध लागलेलं आहे, दीड पाव. तर दीड पावच्या जवळपास दूध लागलेलं आहे मला. आणि थोडीशी विलायची पूड टाकून मी पटकन अशी पाच मिनटामध्ये माझी खीर जी आहे ती शिंगाड्याच्या पिठाची तयार झालेली आहे. तर आता हे जे बॅटर आहे ते भिजू टा ठेवलेलं होतं, थोडंसं मी नंतर पाणी टाकून घेतलं, जे मग्गामध्ये पाणी होतं मगमध्ये ते सुद्धा मी टाकून घेतलं आहे. तर असा अशा प्रकारचं बॅटर जे आहे ते आपल्याला पातळ करायचं आहे. तर इथे मी हिरवी मिरची, इथे काकडीचा किस, गाजरचा किस आणि थोडासा एक आलूचा किस तयार करून घेतलेला आहे, किस करून घेतलेला आहे सर्व साहित्य आणि हे टाकून घेतलेले आहे. तुम्हाला जर कोथिंबीर चालत असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर आता हे चांगला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये थोडंसं दोन ते तीन चम्मच दही घालायचं आहे, कारण थोडंसं आंबट चव आली की डोसा अजून छान लागतो, कारण इन्स्टंट आहे त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं इथे दही टाकायचं आहे. तर मी दोन ते अडीच चम्मच दही टाकून घेतलेलं आहे. दही छान असं घट्टसर दही आहे. तर हे सुद्धा चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे थोडंसं मी जिरा टाकते आणि चवीला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर जिरा पावडर टाकलेली आहे मी, किंवा मग तुम्ही जिरासुद्धा टाकू शकता. तर इथे जिरा पावडर घातलेली आहे आणि चवीला मीठ घातलेलं आहे, सेंधव मीठ घातलेलं आहे. तुम्ही साधं मीठ खात असाल तर ते सुद्धा टाकू शकता. चवीनुसार आपल्या कमी जास्त मिरची, इथे मिरचीऐवजी तुम्ही मिरचीचा ठेचा जर करून टाकला, बारीक मिरची करून टाकली मिक्सरला वाटून तर तरीसुद्धा चांगली टेस्ट येईल. तर हे चांगलं साहित्य जे आहे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला डोसे करायचे आहेत. अगदी झटपट हा पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपला नाश्ता तयार होतो. तर मी इथे नॉनस्टिकचं पॅन घेतलेलं आहे. तर थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि याला असे पातळ पातळ थोडेसे पसरवून घ्यायचे आहे. हे खूप पातळ होत नाही कारण याच्यामध्ये भाज्या आहेत, म्हणजे किसलेल्या भाज्या टाकल्या आहेत, त्याच्यामुळे जास्त असं पातळ होणार नाही आहे. तर असं टाकून घ्यायचं आहे, थोडंसं पा असं पसरवून घ्यायचं आहे याला आणि थोडंसं तेल सोडून याच्यामध्ये याला झाकून ठेवायचं आहे दोन मिनटासाठी. बघा दोन मिनिट झालेले आहे आणि छान असं खालून होऊन राहिलं आहे. जर तुम्हाला चांगला कुरकुरीत डोसा पाहिजे असेल तर अजून थोडासा जास्त वेळ ठेवू शकता.
आरामात जर कमी गॅसवर ठेवला तर आरामात छान असे कुरकुरीतसुद्धा होतात, पण बराच वेळ लागतो मग त्याला. तर आता दुसऱ्या बाजूने पलटवून घेतलं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं शेकून घ्यायचं आहे. मस्त खमंग असं मऊ लुसलुशीत आपले डोसे ते तयार होणार आहेत. बघा किती सुंदर दोन्ही बाजूंनी मी शेकून घेतलेलं आहे आणि याचं ते टेक्स्चर बघा किती सुंदर दिसत आहे आणि खायला तर तेवढाच चविष्ट आहे आणि मस्त असं पोट भरतं याच्याने. तर आता मी दुसरासुद्धा करून दाखवते. प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे पहिला डोसा. तर हा दुसरा प्रकार दुसरासुद्धा डोसा अशा प्रकारे पसरवून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे संपूर्ण जे डोसे आहेत ते मी इथे तयार करून घेतलेले आहे. हा पूर्ण साहित्य बनवायला मला फक्त पंधरा ते वीस मिनिट लागलेले आहेत. अगदी झटपट असा इन्स्टंट हा उपवासाचा नाश्ता मी तयार केलेला आहे आणि सोबतच शेंगदाण्याची चटणीसुद्धा केलेली आहे. तर मस्त अशी जी खीर आहे शिंगाड्याची ती खूप छान अशी दाटसर झालेली आहे आणि हे उपवासाचे डोसेसुद्धा मस्त असे झालेले आहेत. तर तुम्ही याला चटणीसोबत खाऊ शकता किंवा मग तुम्ही शिंगाड्याची जी खीर आहे त्याच्यासोबतसुद्धा खूप छान अशी लागतात. तर बघा हे तुटत नाही काही नाही आणि चिपकतसुद्धा नाही. मेन म्हणजे असे मस्त असे मऊ लुसलुशीत डोसे हे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला इथे खाऊनसुद्धा दाखवते मी. मस्त असे खीर मस्त छान झालेली आहे, खूप सुंदर अशी लागते, एकदम मस्त अशी आईस्क्रीमसारखी कुल्फी जी खातो आपण मटका कुल्फी त्याच्यासारखी टेस्ट येते ह्या खिरीला. तर तुम्ही एकदा ही खीर नक्की बनवून बघा. आता मी ही चटणीसोबत खात आहे, मी चटणी केलेली आहे तर, आणि शेंगदाण्याची चटणी आणि खिरीसोबत मस्त आरामात असं पोट भरतं. तर तुम्ही या महाशिवरात्रीला नक्की बघ करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशी झाली. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नसेल आवडली तर डिसलाईक करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.